नमस्कार, मी शुभ्रा. शुभ संध्याकाळ सगळ्यांना आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज जात आहे लावणी करायला. म्हणजे इकडे रत्नागिरीमध्ये दाड बोलतात, दाड लावायला. आणि माझ्या माहेरी, मी आहे कुडाळची, माझं माहेर कुडाळ, तर तिकडे बोलतात मालवणी भाषेत तरवो लावूक जातंय. तर मी आज जाते तरवो लावूक. <laughs> तुम्ही पण सगळ्यांनी चला माझ्यासोबत.
कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्यांदाच मी लावणी केली आहे आणि हे लावणी वगैरे करायला मला खूप जास्त सगळ्याची आवड आहे. मी आहे मुंबईची, मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण हे सगळं करण्याची मला खूप आवड आहे. आणि आपण कितीही मोठे झालो तरी या मातीशी आपण जोडले गेलो राहिलं पाहिजे.